आले कामावर आणि पाऊस खूप पडतोय बाहेर, म्हणजे थोड्या वेळापूर्वी नव्हता, आता खूप चाललाय पाऊस बाहेर. आणि आले आता कामावर. आता काय आपल्याला जेवण बनवायचं, नाश्ता बनवायचं ते आपण बघू आता, दाखवते तुम्हाला. चला, आले कामावर आणि पाऊस खूप पडतोय बाहेर, म्हणजे थोड्या वेळापूर्वी नव्हता, आता खूप चाललाय पाऊस बाहेर. आणि आले आता कामावर. आता काय आपल्याला जेवण बनवायचं, नाश्ता बनवायचं ते आपण बघू आता, दाखवते तुम्हाला. चला, आले कामावर आणि पाऊस खूप पडतोय बाहेर, म्हणजे थोड्या वेळापूर्वी नव्हता, आता खूप चाललाय पाऊस बाहेर. आणि आले आता कामावर. आता काय आपल्याला जेवण बनवायचं, नाश्ता बनवायचं ते आपण बघू आता, दाखवते तुम्हाला. चला, आले कामावर आणि पाऊस खूप पडतोय बाहेर, म्हणजे थोड्या वेळापूर्वी नव्हता, आता खूप चाललाय पाऊस बाहेर. आणि आले आता कामावर. आता काय आपल्याला जेवण बनवायचं, नाश्ता बनवायचं ते आपण बघू आता, दाखवते तुम्हाला. चला, तर दुपारचा थोडा वेळ भेटला, मग आले आता बसले इथं जरा कामातून वेळ भेटला तर बसले इथं. तर म्हटलं राहिला व्हिडिओ पूर्ण करावा. तर आवरले काम, आता थोडंसं राहिले अजून. स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि जेवणाचा व्हिडिओ काय तुम्हाला टाकता नाही आला, मला टाईम नाही भेटला, त्याच्यामुळं बोलले होते तुम्हाला की जे जेवणाचं म्हणजे काय बनवायचं आहे आपल्याला ते दाखवेन मी तुम्हाला, पण ते काय मला टाईम भेटला नाही, त्याच्यामुळं नाही टाकला मी. तर म्हटलं चला व्हिडिओ पूर्ण करून घ्यावा. आणि आज उशीर झाला व्हिडिओ टाकायला, कधी होतं असं उशीर होतं, मग आता काय करायचं, टायमावर आला पाहिजे, म्हणजे एकच टाईम ठेवला पाहिजे, पण कधी कधी नाही होत ॲडजस्ट, त्याच्यामुळं मग आज लेट व्हिडिओ येतो आहे. बसले येते मी जरा. तर चालला आहे माझा प्लॅन अजून एक मोबाईल घ्यायचा, सेकंड घेणार, नवीन नाही घेणार, नवीनला खूप पैसे लागतात त्याच्यामुळं. आणि त्याच्यावर आपलं एक दुसरं चॅनल आपण चालू करणार आहे. आणि हा मोबाईल पण माझा आता सध्या याच्यावर व्हिडिओ बनवते ना, तर हा पण जुना आहे, म्हणजे आता मग खूप वर्ष झाले याला, हा पण व्यवस्थित नाही दिसत, व्यवस्थित चालत नाही, पण आता तसंच कसं तरी चालवते त्याला, असं आहे. जवळजवळ याला सात वर्ष झालेले आहेत ह्या मोबाईलला घेतलेलं. मुलाने पाच वर्ष वापरला, चार पाच वर्ष, आणि माझ्याकडं आता सध्या दोन वर्षापासून आहे. एवढा दिवस हा मोबाईल वापरला आहे, तर चांगला चालला आत्तापर्यंत व्यवस्थित, पण आता नाही होत असा कधी, म्हणजे काहीतरी होतं आहे त्याला असं.
तर किती दिवस तरी राहणार ते इलेक्ट्रिकच्या वस्तू आहे. मोबाईल सात वर्षे चालला तेच भरपूर झालं. पण चाललाय विचार, पण नवीन घ्यायचं म्हटलं काय लय पैसे लागते ना, पंधरा हजार तरी लागते त्या मोबाईल घ्यायला. आणि मग म्हटलं काय एवढं नको, काय करायचं एवढ्याचं. तर तीन चार हजारापर्यंत सेकंड आला तर चाललाय विचार घ्यायचा. पण सेकंड पण घेतला तर व्यवस्थित चालला पाहिजे, नाहीतर मग काय उपयोग नाही त्याचा पण. असं होतं, भीती वाटते मग परत बंद पडला हे काय झालं तर मग काय करता येईल आपल्याला, म्हणजे असं मग त्याला परत पुन्हा पैसे घालत बसायचे. मग असं वाटतं काय करावं काय समजत नाही. नवीन घ्यायचं म्हटलं तर पंधरा सोळा हजार रुपये तर लागतेनच नक्कीच. आता तेवढे आपल्याकडे पाहिजेत ना, पण पंधरा सोळा हजार रुपये दुसरा घ्यायला, नवीन घ्यायला. तर चाललाय विचार, आता बघते काय होतंय काय नाही, सांगणारच आहे तुम्हाला नंतर मी व्हिडिओमध्ये. नवीन घेते की जुनाच घेते ते बघते, आता सांगते तुम्हाला नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे कोणता घेतला मोबाईल काय. शक्यतो चाललंय माझं चार पाच हजारापर्यंत सेकंडच घ्यायचं थोडे दिवस, मग नंतर बघू. तर चला, व्हिडिओ आवडतेत का कमेंट करत जा आणि व्हिडिओ पूर्णपणे बघत जा. आणि तुम्हाला कसे पाहिजेत व्हिडिओ, कसे वाटतात तुम्हाला ते कमेंटमध्ये सांगा. आणि त्याच्यात तुम्हाला म्हणजे अजून काय आवडेल, समजा व्हिडिओमध्ये काय पाहिजे बाबा म्हणजे, तर असं मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये, त्याच्यावर आपण बोलू. मग कमेंट करत जा ना आणि लाईक करत जा. व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाहीत ना, लाईक करत जा असं आहे. आणि रेसिपीचे व्हिडिओ रात्री पण टाकला होता, तर बघत जा, सपोर्ट करा आणि लाईक करा जा. आता रोज आपले दोन व्हिडिओ येणार, सकाळ संध्याकाळ, सकाळी एक संध्याकाळी एक, सकाळी एक संध्याकाळी असं. Kanta kitchen ब्लॉगमध्ये म्हणजे ते रेसिपीचे येणार त्याच्यावर, आणि दुसरा आपण चॅनल सुरू केलं ना तर त्याच्यावर आपले असे ब्लॉग येणार, असे शॉर्ट व्हिडिओ असे येणार. आणि दिवसभरात समजा काय आपण कामाला गेलो आलो ते दाखवणार असं. बाहेर पाऊस येतोय, पावसाला काय दमच नाही आहे, रात्रंदिवस चालूच आहे पाऊस, चार पाच दिवसापासून थांबतच नाही पाऊस. तर इथंच बसले मी शिडीवर. घरात काम करायचं म्हटल्यावर कंटाळा येतो, मग थोडं बाहेर आलं बसलं ना जरा बरं वाटतं. नाही बघा शिडीवर बसले मी इथंच.
बाहेर जावा बसायला थोडं जात होते पहिलं, पण बाहेर गेलं तर मग पाऊस येतो ना, मग कुठं बसायचं तिथं, असं होतं. त्याच्यामुळे म्हटलं नको मग जरा इथं पंधरा वीस मिनटं बसलं ना जरा बरं वाटतं, मग कामात जायचं, असं करायचं. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे खरोखर, तर नक्की सपोर्ट करा तुम्ही. आणि माझं दुसरं चॅनल सुरू करणार आहे मी थोड्याच दिवसात, दोन तीन दिवसात म्हणजे करणार आहे, चाललं आहे असा विचार माझा. आणि त्या चॅनलचं नाव काय टाकावं ते मला कळत नाही आहे. बघू आता टायमाला जे डोक्यात येईल ते करू. पण चाललंय आता, म्हणजे असं ठरवलंय आता माघार घ्यायची नाही. जे आपण प्रयत्न आपले चाललेत, जे आपण प्रयत्न करतोय ना ते करतच राहायचे. असं ते धरसोड धरसोड केलं ना मग ते ते बरोबर मग व्हिडिओ चालत नाही काही नाही, म्हणजे असं होतं. रोज रोज टाकत राहिलं ना तर मग समजा समजतंय बाबा की रोज येतात बाबा व्हिडिओ, मग बघतात माणसं काय असेल ते आपलं. तर जेवण वगैरे करायचं आहे, अजून जायचं आहे वरती आता कामात. चला, आपल्या डोक्याला टेन्शन आहे, काय करायचं काय सांगायचं आहे. टेन्शन घेऊन जमत नाही, टेन्शन पण येतं, काय करायचं. टेन्शन आपण कितीही म्हटलं सोडून द्यायचं सोडून द्यायचं तर नाही जात डोक्यातून, नाही जात टेन्शन, काय करायचं. जाऊ द्या, आपण दोष कोणाला नाही द्यायचा, आपल्या नशिबाला द्यायचा. आपलं नशीबच तसं, तर काय करायचं. मला तर असं एक एक दिवस वाटतं ना, माझा जन्मच कशात कशाला झाला असेल, माझा जन्मच नुसतं दुःख सहन करायसाठीच झाला असेल, त्रास सहन करायसाठी. लय वाईट वाटतं मला, बोलून दाखवत नाही मी कोणाला. आता तुमच्यासोबत बोलते, तुम्हाला बोलते. कोण आलं म्हटलं, कोण नाही. कोण कोणच्या म्हणजे आईवडिला जवळ मन मोकळं नाही केलं, बहिणीजवळ मन मोकळं नाही केलं, कोणच्या नातेवाईकाजवळ नाही, कोणाजवळच मन मोकळं म्हणजे असं केलं नाही. फक्त आपलं शांत गपचूप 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 आपल्या मनातल्या गोष्टी कधीच मी कोणाला सांगितल्या नाही.
असं आहे. आणि ते इथं ठेवून ठेवून ना मग मला त्रास होतो. आपण बोललो नाही ना, आपलं मन मोकळं केलं का समजा समोरच्या व्यक्तीसमोर किंवा कोणी असू दे, आपली बहीण, आई, मावशी, कोणी पण मैत्रीण, समजा आपण असं मन मोकळं केलं, आपण बोललो ना तर आता आपल्याला बरं वाटतं. आणि ते मनात ठेवून ठेवून ना मग इथं त्रास होतो, असं होतं, त्या डोक्यातून निघत नाही. एक एक दिवस वाटतं का बाबा आपल्यालाच असे दिवस, एवढे वाईट दिवस. आणि माझ्यावर एवढे वाईट दिवस आहेत ना, कोणाला काही फरक नाही पडत आणि पडला नाही कधी, आणि माझा विचार नाही केला कोणी. आपल्याला कोणाला बोलायचं नाही दुसरं, आपल्याला फक्त आपल्या आईवडिलांनी आपल्याला विचार केला बस. खिडकी वाजली. आपल्या आईवडिलांनी आपला विचार नाही केला, कसं होईन, कसं राहीन, कसं खाईन, कसं लेकरू लहानचं मोठं करीन, हा काही विचार नाही केलेला त्यांनी. सांगेन मी तुम्हाला थोडं थोडं, पण दुसरा मोबाईलवर, दुसऱ्या याच्यावर चॅनलवर सांगेन मी तुम्हाला नक्कीच. खूप आहे सांगायसारखं, असं खूप आहे सांगायसारखं. तर सांगायच्या अगोदरच मला डोळ्यात पाणी येतं आहे, रडायला येतं आहे, त्याच्यामुळं ना सांगू वाटत नाही काही गोष्टी मला, पण मी सांगणार आता. काय आपण म्हणायला बोलायला गेलं का आम्ही काय करावं बाबा आता, आम्ही काय करावं आता. पण आत्तापर्यंत मी दहा रुपये कोणाला मागितले नाही आणि माझं मनातलं दुःख मी कधी कोणाला सांगितलं नाही. एवढा दिवस म्हणजे मी आतून दुःख असते आपल्याला, पण वरून आपण हसून खेळूनच राहिलेलो आहे. म्हणजे असं काय आपल्याला काय टेन्शनच नाही असं राहिलेली मी. पण आतून म्हणजे भरपूर त्रास असतोय माणसाला, पण ते मी कधी दाखवलं नाही. आईवडिलाकडे गेले तर त्यांच्याकडे आपलं हसून खेळून राहायचं दोन दिवस, बहिणीकडे गेले तिच्याकडं हसून खेळून राहायचं दोन दिवस. तिच्याकडे तर मुक्कामाला कधी राहतच नाही मी, गेले तर थोड्या वेळ जात असते, अजून नाही राहिले आत्तापर्यंत कधी राहत नाही मी तिच्याजवळ. आपल्या कामासाठी कामाला जावं लागतं ना मग.
मग कामातून जशी सुट्टी भेटेल तसं आपलं थोड्या वेळ जायचं आणि पुन्हा आपलं जायचं आपल्या कामासाठी. नाही राहता येत मला कुठं. गावाला गेले तरच मला दोन दिवस राहता येतं, पण आता गावाला पण मी काय बरेच दिवस झाले गेले नाही. मला वाटतं पाच सहा महिने झाले तरी मी गेले नाही आता आईवडिलाकडं, आणि जाऊ ना तरी काही नाही तिथं, असं आहे. सांगन तुम्हाला मी पुढच्या म्हणजे दुसऱ्या चॅनलवर सांगणार आहे. आणि तुम्हाला आवडत असेल सांगा ऐकायला, तुम्ही जर म्हणले कमेंटमध्ये सांगा तर मी दुसरं नवीन चॅनल ओपन करेन आणि मग त्याच्यात त्या चॅनलवर सांगेन मी तुम्हाला. तर नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला मग ठेवते, जाते आता वरती कामात. आणि व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत बघत जा आणि लाईक करत जा.